केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्यासमोर अधिकाऱ्यांविरुद्ध पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली नाराजी. धरणगाव येथील Little Blossom English Medium School या CBSE pattern असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior KG, senior KG तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा jalgaon. घोडगाव इथं शहीद झालेल्या जवानाच्या स्मारकाला भेट देण्यासाठी केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे चोपडा तालुक्यात आल्या होत्या. स्मारकाला भेट दिल्यानंतर शासकीय विश्रामगृहात भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व नागरिकांच्या समस्या तालुक्यातील विविध शासकीय विभाग प्रमुखांसोबत जाणून घेतल्या. यावेळी महसूल विभागातील कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. पुरवठा विभागातील अन्न सुरक्षेचा लाभ संदर्भात समस्या मांडल्या. वीज वितरण विभागाच्या विरोधात नाराजी व्यक्त केली. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी घेतलेल्या बैठकीत तहसीलदार भाऊसाहेब थोरात, कृषी अधिकारी दीपक साळुंखे, प्रभारी गट विकास अधिकारी विसावे, नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल पाटील, महावितरणचे अधिकारी यांच्यासह भाजपाचे आत्माराम म्हाळके, चंद्रशेखर पाटील, कांतीलाल पाटील, नरेंद्र पाटील यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे विविध पदावर असलेले पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.
तिथे चोपड्या तालुक्यामध्ये मी जे आपले शहीद जवान त्यांच्या स्मारकाला भेट देण्यासाठी आलेले होते. त्याचबरोबर सगळ्या कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या आणि लोकांच्या ज्या काही समस्या असतील त्या सगळ्या अधिकाऱ्यांसोबत बसून जेवढ्या सोडवणं शक्य झालं त्या संदर्भात मी आज बैठक घेतलेली आहे. कारण की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आधीपासून मी आपल्या तालुक्याला भेट देत असते ना, आता मंत्री झाल्यामुळे बऱ्याचशा इतर राज्यांना पण मला जावं लागतं. म्हणून आता आज चोपड्यामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या, आपल्या सगळ्या जनतेची भेटीसाठी आज मी इथे आलेले.
मॅडम, आज जे आढावा बैठकी घेतल्या अधिकाऱ्यांना सोबत, तर कुठल्या कुठल्या विषयावर चर्चा झाली आज?
विषय म्हणजे सगळेच आज MSCBचे विषय, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे आता पावसाचे दिवस सुरू होणार आहे आणि काही अवकाळी पाऊससुद्धा सुरू झालेला आहे. त्याच्यामुळे बऱ्याचशा गावांमध्ये वीज पुरवठा कुठे खंडित झालेला आहे. तर तो सुरळीत कसा करता येईल, लवकरात लवकर कसं चालू करता येईल आणि जे वायरमन आहे त्यांना स्ट्रिक्टली सूचना देऊन आपल्या आपल्या गावात कसं थांबवता येईल की जेणेकरून शेतकऱ्यांना किंवा गावात राहणाऱ्या लोकांना अडचण येणार नाही, त्या संदर्भातल्या MSCBवाल्यांना सूचना दिलेल्या आहे. जे आदिवासी गावं आहे ते आता केंद्र सरकारच्या धरती आबा ह्या योजनेत समावेश झालेला आहे. त्याच्यात आपल्या चोपडा तालुक्यातली गावं आहे आणि त्या गावांना सगळ्या सुविधा प्राधान्याने सगळ्या पोचवायच्या आहे. त्यासाठी जिल्हा स्तरावर आमच्या 2 बैठका झालेल्या आहेत, त्या संदर्भातलाही मी आढावा घेतला आणि ते येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये सगळ्या आदिवासी गावांपर्यंत रेशन कार्डपासनं तर गावातले रस्ते असतील सगळं शासनाच्या माध्यमातून सुविधा पोहोचल्या पाहिजे, ह्यासाठी सुद्धा आज आढावा.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा jalgaon.
Loknayak News.